हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी तुम्हाला छान अशी बेसनची रेसिपी दाखवणार आहे. तर मी इथे खलबत्त्यामध्ये घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या आणि एक गड्डा आपला लसणाचा. तर आता आपण हे वाटून घेऊया. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही वरही फॉलो करा. चला तर आता सुरुवात करते रेसिपीला. आता हे मिरच्या मी वाटून घेणार आहे. इथे दहा ते बारा मी मिरच्या घेतलेल्या आहेत. आता याला छान बारीक वाटून घेणार आहे. तर इथे मी असं थोडंसं वाटून घेतलेलं आहे. आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. तर इथे एक चम्मच आणि थोडंसं घालणार आहे आणि हे वाटून घेणार. जेवढं आपण घासून छान वाटलं ना तेवढे मिरच्या बारीक होतात पटकन. तर हे बघा आपला खरडा म्हणजेच बेसनासाठी आपलं मिरचूत झालेलं आहे तयार. चला आता सुरुवात करूया बेसन बनवायला. तर इथे कढईमध्ये मी घातलेलं आहे दोन पळ्या तेल, स्टीलचीच घेतलेली आहे कढई. आता आपण त्याच्यामध्ये घालूया मोहरी. एक अर्धा चमचा मोहरी घातल्या आहेत.
अर्धा चमचा जिरे. तर बघा जिरे मोहरी छान तडतडले आहे, त्याच्यात घालूया कांदा. कांदा छान लाल होईपर्यंत भाजूया. कढीपत्ता घालते. आता घालूया आपण वाटून घेतलेलं मिरचू, ते पण तेलात छान भाजून घ्यायचं आहे. आता घालूया अर्धा चमचा हळद, तेही मिक्स करून घेते. भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत पण खूप टेस्टी लागते हे पिठलं, एकदम मस्त झटकीपट होणार आहे. तर आता हे छान मस्त भाजलं आहे, म्हणजे आपल्या मिरच्याचा पण कच्चेपणा गेलेला आहे निघून. आता छान वास सुटलेला आहे. आता आपण पाणी घालूया. तर इथे मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याला उकळी काढायची आहे.
तर इथे बेसन मी एक सहा चमचे घेतलेला आहे आणि याच्यात थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे पातळ. तर इथे बघा छान उकळी आलेली आहे पाण्याला. तर या स्टेजला आपण चेक करूया आपलं मीठ बरोबर आहे का. तर मीठ बरोबर आहे. जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही घालून घ्या थोडंसं मिठाचं प्रमाण व्यवस्थित. तर आपलं मिश्रण पण हे बघा रेडी झालेलं आहे. तर असं बनवून घ्यायचं आणि थोडं थोडं करत टाकून घ्यायचं मिश्रण. तर याला छान हलवून घेऊया. गॅस कमीच केलाय मी, कमी गॅसवर याला छान शिजवून घेऊया. तर एक पाच मिनिटं छान पिठलं आपण शिजवून घेऊया. कलर पण बघा किती सुंदर आलेला आहे. तर याला एक दोन मिनिटं मी झाकून ठेवून शिजवून घेणार. तर कमी गॅसवरती म्हणजे आपलं पिठलं पण छान शिजलं जाईल. तर इथे दोन मिनिटं मी छान शिजवून घेतलं आहे बघा आणि एकदम मस्त भारी असं आपलं पिठलं झालेलं आहे तयार. रेसिपी कशी वाटली तुम्हाला तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकही फॉलो करा. चला तर भेटूया अशाच रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.